Good morning all of you. आजचा जो मेन टॉपिक आहे आपल्या डिस्कशनचा, त्यातला पहिला टॉपिक आहे तो म्हणजे Direct Sale Bonus. तर डायरेक्ट सेल बोनसमध्ये आपण सुंदर अशा अपडेट घेऊन आलो. जर बघितलं तर आपल्या प्लॅनमध्ये जवळजवळ 91%चं आपण डिस्ट्रीब्युशन करतो आणि 91%च्या डिस्ट्रीब्युशनमध्ये डायरेक्ट सेल बोनससाठी आपण 7%चं आपलं डिस्ट्रीब्युशन असतं. तर ऑलरेडी Direct Sale Bonus आपण काही दिवसांपूर्वी इंट्रोड्यूस केला होता आणि तो एकदम सुंदर लेवलला आपण त्याचा वापर पण फायदा पण घेतलाय. पण त्याच्यामध्ये आपण एक सुंदर असा अपडेट घेऊन आलोय, ज्या अपडेटमुळं खूप मोठ्या लेवलचं बेनिफिट मिळणार आहे, खूप मोठ्या लेवलचं इन्कम मिळणार आहे आणि खूप मोठा चान्स मिळणार आहे लोकांना, ग्राउंडच्या लोकांना इन्कम करण्यासाठी. तर काय आहे ते अपडेट्स आणि ते कसे स्टार्ट होणार आहे, त्याचा बेनिफिट कसा घ्यायचा, त्या गोष्टी आपण आज पूर्णपणे समजून घेणार आहोत. तर पहिलं जर बघितलं तर Direct Sale Bonus पहिला हा ऑल लोकांना दिला जायचा, म्हणजे ऑल डेप पर्यंत असायचा, लेवल वाईज वरती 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 डिस्ट्रीब्युट केला जायचा. तर आता Direct Sale Bonus जो आहे हा Direct Sale Bonus आता फक्त सिंगल डेप मिळणार आहे. किती सिंगल डेप मिळणार आहे म्हणजे जो व्यक्ती एखाद्याला स्पॉन्सर करतो त्यावरतीच Direct Sale Bonus मिळणार आहे. म्हणजे इथं एक्झाम्पल दिलं, यू आहे, यूने जर एक्सला जॉईन केलं तर तो एक्स व्यक्ती ज्यावेळेस जॉईन होईल तर एक्सला जॉईन केल्यानंतर एक्स व्यक्तीच्या परचेसवरती हा यूला Direct Sale Bonus मिळेल. पहिला हा वरती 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 लेवल वाईज दिला जायचा. मग त्यामुळे व्हायचं काय की त्याचा पॉईंट व्हॅल्यू ही कमी यायची आणि जो व्यक्ती जॉईन करत होता त्या व्यक्तीला तेवढा बेनिफिट मिळत नसायचं. पण आता हे केल्यामुळं ह्या व्यक्तीला, जो व्यक्ती डायरेक्ट आपले जास्तीत जास्त लोक जॉईन करतोय त्या व्यक्तीला Direct Sale Bonus खूप मोठा मिळणार आहे, जबरदस्त मिळणार आहे. किती मिळणार आहे, किती मिळू शकतो हे पण मी तुम्हाला लास्टमध्ये माझ्या प्रेझेंटेशनमध्ये समजवणार आहे. तर हे लक्षात ठेवा, Direct Sale Bonus हा फक्त सिंगल स्पॉन्सरला मिळणार आहे आणि तो कुठल्याला मिळणार आहे, जो व्यक्ती ज्यावेळेस तुम्ही रजिस्ट्रेशन करता त्यावेळेला शेवटी बघा रजिस्ट्रेशनमध्ये एक स्पॉन्सर आयडी टाकला जातो आणि एक Direct Sale Bonus आयडी टाकला जातो. तर direct sale DSB ID जो टाकणार आहे त्या आयडीच्या त्या व्यक्तीला हा Direct Sale Bonus मिळणार आहे. मग डायरेक्ट सेल बोनसला डायरेक्ट इमिजिएटच पाहिजे असं नाहीये. डायरेक्ट सेल बोनसला तुम्ही एकमेकाच्या खाली जरी आयडी टाकलेले असेल, एकमेकाच्या खाली एच्या खाली बी, तुम्ही तुमच्या खाली ए आला, एच्या खाली बी आला, बीच्या खाली तुम्ही जर एक्सला प्लेस केलं आणि एक्स प्लेस करताना तुम्ही स्पॉन्सर बीच ठेवला पण तुम्ही DSB ID हा यूचा टाकला तर यूला त्या एक्स वरती Direct Sale Bonus मिळेल. क्लिअर सगळ्यांना?
Yes sir.
Placement कुठेही असू द्या पण DSB ID जो दिला जाईल त्या व्यक्तीवरती Direct Sale Bonus मिळेल. ही खूप मोठी गुड न्यूज आहे मित्रांनो, कारण खूप मोठा फायदा याच्यातून होतो. म्हणजे आपल्याला मल्टिपल स्ट्रक्चर वेगवेगळ्या लेवल लावायची गरज नाही, एका स्ट्रक्चरवरती आपण खूप चांगले इन्कम घेऊ शकतो. तर डायरेक्ट सेल बोनससाठी ही कंडिशन असेल की तो एकाच डेपला जाईल. तर दुसरा मुद्दा काय, दुसरा पॉईंट आहे Direct Sale Bonus हा आता परचेसवर पण मिळणार आहे आणि सेल्फ परचेसवर पण मिळणार आहे.
म्हणजे पहिला Direct Sale Bonus हा फक्त नवीन लोक जॉईन केल्यावरच दिला जायचा. नवीन जॉईनिंग जर माझ्या या महिन्यात मी जर एखाद्याला जॉईन केलं आणि त्यांनी जर या महिन्यात परचेस केलं तर मला Direct Sale Bonus मिळायचा. पण आता Direct Sale Bonus आता पुन्हा पुन्हा लोकांनी परचेस केलं तरी पण तुम्हाला मिळणार आहे, रिपर्चेसवर पण मिळणार आहे. मग ते किती रिपर्चेस पर्यंत मिळणार आहे? ते मिळणार आहे 30,000 पीव्हीच्या रिपर्चेस पर्यंत. म्हणजे फॉर एक्झाम्पल मी आहे, मी मागच्या महिन्यामध्ये नामदेव सरांना business मध्ये जॉईन केलं आणि नामदेव सरांनी मागच्या महिन्यामध्ये 10,000 पीव्ही की 15,000 पीव्ही केले होते आणि नामदेव सरांनी ह्या महिन्यात पुन्हा 15,000 केले, तर मला मागच्या 15 महिन्यात पण मला Direct Sale Bonus जर मिळालेला असेल तर या महिन्यात पण मला परत पुन्हा त्यांच्या परचेसवरती Direct Sale Bonus मिळेल. बघा, ही खूप मोठी शॉकिंग न्यूज आहे मित्रांनो. Direct Sale Bonus हा फक्त आणि फक्त हा पहिला नवीन परचेसवरच दिला जायचा, आता रिपर्चेसवरही मिळणार आहे अप टू 30,000 पीव्ही. पण कोणाची 30,000 पीव्ही? त्या व्यक्तीचे सेल्फ पीव्ही, ना की क्युम्युलेटिव्ह पीव्ही. इथं काही लोकांची गडबड होते, त्यांना वाटतं त्यांची टोटल पीव्ही, टोटल नाही, त्याच्या सेल्फ परचेसवरती. म्हणजे मी नामदेव सरांना जर जॉईन केलं तर नामदेव सरांची सेल्फ परचेस जोपर्यंत 30,000 होत नाही तोपर्यंत. मग याला लिमिट काय? याला लिमिट 1 महिना नाही, 2 महिने नाही, 3 महिने नाही, 1 वर्ष नाही, 2 वर्ष नाही, तुमच्या पार त्यांच्या पार सगळं जाईपर्यंत ते तुम्ही कधी 30,000 पीव्ही करा तेव्हापर्यंत तुम्हाला Direct Sale Bonus तुम्हाला मिळणार आहे. क्लिअर सगळ्यांना?
Yes sir, yes sir, खतरनाक.
मग मागच्या महिन्यामधलं जॉईनिंग असू द्या किंवा मी या महिन्यात जॉईनिंग करू द्या त्या व्यक्तीने, मग तो व्यक्ती रिपर्चेस कसं कसं करू शकतो? फॉर एक्झाम्पल एखादा व्यक्ती रिपर्चेस करू शकतो, पहिल्या महिन्यामध्ये त्यांनी Sunedge कॉर्नर केलं, दुसऱ्या महिन्यात पुन्हा Sunedge कॉर्नर केलं तरी तुम्हाला जमत, किंवा त्यांनी या महिन्यामध्ये Sunedge बास्केट केलं आणि 4 महिने लगातार Sunedge बास्केट केलं तरी पण 30 RPV होईपर्यंत तुम्हाला पैसे मिळतील. किंवा या महिन्यात 2.5 RPV केले आणि लगातार 1 वर्ष 12 महिने जर त्यांनी 2.5 RPV केले तरी सुद्धा तुम्हाला त्यांच्या 1 वर्षाच्या कन्सिस्टन्सीवरती सुद्धा Direct Sale Bonus मिळेल. म्हणजे लोकांनी इथून पुढे जर कन्सिस्टन्सी जरी केल्या तुमच्या डायरेक्टच्या लोकांनी तरी सुद्धा तुम्हाला इन्कम तर बाकीचे इन्कम तर मिळेलच मिळेल, पण डायरेक्ट सेल बोनसही तुम्हाला मिळणार आहे. नेक्स्ट जर बघितलं, डायरेक्ट सेल बोनसचा पॉईंट चार्ट असा असणार आहे जो 1250च्या पट्टीत असणार आहे. तो पहिला पण 1250च्या पट्टीत होता, आता पण तसंच असणार आहे 1250 पीव्हीच्या पट्टीत. तर 1250 पीव्हीला 1 पॉईंट, 2.5 RPVला 2 पॉईंट, 5 RPVला 4 पॉईंट, असे करत करत तुम्हाला Sunedge कॉर्नरला 12 पॉईंट, होम शॉपीला 20 पॉईंट आणि 30 RPVला 24 पॉईंट. म्हणजे आता एका व्यक्तीवरती पहिलं कॅपिंग होतं फक्त 12 पॉईंटचं, आता ते 24 पॉईंट पर्यंत कॅपिंग गेलेलं आहे. आणि ते कॅपिंग हे नुसतं परचेसवर नाही तर सेल रिपर्चेसवर पण आहे. म्हणजे एका व्यक्तीवरती आपण 24 point direct sale bonus generate करू शकतो. क्लिअर सगळ्यांना?
Yes sir, yes sir.
पण हे 1250च्या पटीतच पाहिजे. हे जर तुम्ही म्हटले की 3250 झाले, 3350 पीव्ही झाले, तर 2.5 RPVच्या पटीत जे आहे ते तुम्हाला मिळणार आहे. आता याच्यात अजून एक फायदा सांगतो की वन टाइम इन्व्हॉइस पाहिजे असं नाहीये, मल्टिपल इन्व्हॉइस मिळून जरी झालं एका महिन्यात तरी पण मिळणार आहे बरं का. हॅलो, म्हणजे 15,000 पीव्ही त्या व्यक्तीने वन टाइम नाही केले, थोडे थोडे करत केले एका महिन्यात, तर एका महिन्यात जेवढे पीव्ही येणार आहे क्युम्युलेटिव्ह टोटल त्यांचे सेल्फ पीव्ही, त्या पीव्हीवर तुम्हाला पॉईंट कॅल्क्युलेट होणार आहे.
Yes.
एखाद्या व्यक्तीने 2.5 RPV पण 2 टप्प्यात केले असतील तरी पण त्यांना तुम्हाला 2 पॉईंट मिळणार आहे. एका महिन्यामध्ये येणारे पीव्हीच्या अगेन्स्ट तुम्हाला ते पैसे मिळतील. क्लिअर झाला तिसरा point?
Yes sir,
नेक्स्ट पॉईंट आहे चौथा पॉईंट, तो म्हणजे हा Direct Sale Bonus कोणाला मिळणार? Direct Sale Bonus मित्रांनो सगळ्या ऍक्टिव्ह डिस्ट्रीब्युटरला आता मिळणार आहे. पहिलं जर बघितलं तर Direct Sale Bonus घेण्यासाठी business बिल्डिंग बोनस, LDB वगैरे इन कंडिशन कंपल्सरी होत्या. पण आता Direct Sale Bonus हा ऑल डिस्ट्रीब्युटरला मिळणार आहे, पण कुठल्या ऍक्टिव्ह डिस्ट्रीब्युटरला. मग त्या व्यक्तीला म्हणजे फॉर एक्झाम्पल एखादा व्यक्ती बिलो सिल्वर आहे तर त्या व्यक्तीने सेल्फ परचेस आपल्या आयडीचं केलेलं असावं. त्यांचं self purchase for example below सिल्वरचं self purchase requirement किती आहे? 500 PV. जर त्या व्यक्तीने 500 PV स्वतःच्या आयडीवर केले असतील तर त्या व्यक्तीला Direct Sale Bonus मिळेल. त्या व्यक्तीवर तो व्यक्ती Direct Sale Bonus घेऊ शकतो. म्हणजे जो व्यक्ती Direct Sale Bonus घेणार आहे त्या व्यक्तीचा सेल्फ परचेस कंपल्सरी असावं. सेल्फ परचेस जर नसेल तर Direct Sale Bonus निघणारच नाही, डायरेक्ट वॉश आउट होऊन जाईल. क्लिअर सगळ्यांना? नाही तर म्हणतात ती इन्कम निघल आणि पुढच्या महिन्यात केल्यावरती मिळेल का, तर नाही होणार असं.
Yes sir.
तर जर त्या महिन्यात केलं असेल तरच Direct Sale Bonus दिला जाईल. मग पर्लला 500 PV, एमराल्डला गोल्डला 1000 PV, म्हणजे डिस्ट्रीब्युटर टू पर्ल 500 असतात, एमराल्ड टू गोल्ड 1000 असतात, प्लॅटिनमला 1500 असतात, डायमंडला 2500 असतात आणि क्राऊन अँड अबोला 3000 PV असतात. तर ह्या असतात परमनंट रँक. ह्या त्या महिन्यात अचीव केलेली रँक नाहीये. परमनंट रँकच्या अगेन्स्ट तुम्हाला जे तुमचं रिक्वायरमेंट आहे, तुमची रँक काय आहे त्याप्रमाणे तुम्हाला सेल्फ परचेस त्या महिन्यामध्ये असणं मस्ट आहे. क्लिअर? मग एखादा पर्ल आहे त्याला सुद्धा त्या पद्धतीने करावं लागेल, कुठल्याही असू द्या त्याला त्या रँक प्रमाणे करावं लागेल. ही झाली चौथी. आणि याच्यामध्ये पाचवी एक ऍडिशनल कंडिशन मी तुम्हाला सांगतो, ती म्हणजे जो व्यक्ती पर्ल अँड अबोव व्यक्ती आहे परमनंट रँकने, ना की मेंटेन रँकने, परमनंट रँकने जो व्यक्ती पर्ल अँड अबोव आहे त्या व्यक्तीला जर तो व्यक्ती business बिल्डिंग सुद्धा अचीव करत नाही, त्यांनी जरी केलं नसेल तरी सुद्धा त्या व्यक्तीला Direct Sale Bonus आता मिळणार आहे. क्लिअर?
Yes sir.
म्हणजे पहिलं बीबीबी करावं लागायचं, साईड व्हॉल्यूम 25 RPV करावंच लागायचं, एका लेगला 28 RPV करावं लागायचे, तेव्हा Direct Sale Bonus मिळायचा. आता Direct Sale बोनसला कुठलीही कंडिशन नाही, फक्त एक छोटी कंडिशन त्यांना असेल, जे पर्ल अँड अबोव लोकांना त्यांना त्यांच्या आयडीच्या रिक्वायरमेंटच्या डबल परचेस करावं लागेल. त्यामध्ये चार्ट दिलाय मी, ते फक्त पर्ल, एमराल्ड, गोल्ड आणि प्लॅटिनम लोकांना आहे, डायमंड अबोवला नाही. ओके, पर्लला 1000 PVचा परचेस करावा लागेल जर तो बीबीबी घेत नाही. ही कंडिशन पुन्हा रिपीट ऐका, रिपीट ऐका, रिपीट ऐका. जर पर्ल व्यक्ती जर बीबीबी पण अचीव करत नाही, तो परमनंट रँकनी पर्ल आहे, परमनंट रँकनी पर्ल आहे आणि तो बीबी पण अचीव करत नाही, तर त्या व्यक्तीला Direct Sale Bonus घेण्यासाठी 1000 PVचं सेल परचेस करावं लागेल. क्लिअर? जर तो एमराल्ड असेल तर 2000 PV करावं लागेल, गोल्ड असेल तर पुन्हा 2000 PV, platinum असेल तर 3000 PV आणि डायमंड डायरेक्टर असेल तर 3000 PV. कुणाला? जे बीबी घेत नाहीत, पण जे बीबी घेतात त्या लोकांना डबल परचेस करायची गरज नाही. त्यांनी आपल्या रँक प्रमाणे, जसं प्लॅटिनम जर बीबी घेतोय, business बिल्डिंग बोनस घेतोय, तर त्यांना 1500 PV केले तरी चालतील. क्लिअर?
Yes sir.
समजलं? किती लोकांना समजलं? थंब करा.
ही कंडिशन समजणं गरजेचं आहे. ग्रेट. तर हा आहे business बिल्डिंग बोनस, जे नॉन अचिव्हर आहेत त्या लोकांसाठी, पण जे पर्ल अँड अबॉव आहेत, जे सिल्वर आहेत त्या बीबीचा त्यांना संबंध नसतो, त्यामुळे त्यांना काही प्रॉब्लेम नाहीये. जे बिलो सिल्वर आहेत त्यांना काही प्रॉब्लेम नाहीये. हे फक्त पर्ल अँड अबोव परमनंट रँकने झालेल्या लोकांसाठी. तर ह्या पद्धतीने तुम्हाला सेल परचेस करावं लागेल. सहावी कंडिशन आहे, Direct Sale Bonus हा जो आहे हा 1 एप्रिल पासून तुम्ही डायरेक्ट मारलेल्या आयडीवर तुम्हाला मिळणार आहे. क्लिअर? जे आयडी तुमच्या रजिस्ट्रेशनमध्ये 1 एप्रिल 2025 नंतर रजिस्ट्रेशन झालेले आहेत त्या आयडीवर झालेल्या जुन्या लोकांसाठी, जे त्या आयडीवरच तुम्हाला Direct Sale Bonus मिळणार आहे. म्हणजे जर तुमचं तुमच्या डायरेक्टमध्ये एखादा व्यक्ती तुम्ही Direct Sale Bonus लावला आहे आणि तिथं जॉईनिंग जर जुनं असेल 1 वर्षापूर्वीचं, 6 महिन्यापूर्वीचं, तर त्यावर तुम्हाला Direct Sale Bonus आता रिपीट मिळणार नाही. तो ऑलरेडी कॅल्क्युलेट झाला होता त्यावेळेला. आता तुम्हाला जे आयडी 1 एप्रिल नंतर रजिस्टर झाले तुमच्या स्ट्रक्चरमध्ये, तुमच्या डीएसबी मध्ये, नुसतं स्ट्रक्चरमध्ये डीएसबी मध्ये, त्या व्यक्तीवरती तुम्हाला Direct Sale Bonus मिळणार आहे. क्लिअर सगळ्यांना?
Yes sir.
समजलं? म्हणजे इथं कन्फ्युजन हे नका करू की तुमचा आयडी 1 एप्रिलच्या अगोदर नंतरचा पाहिजे. तुमचा नाही, तुमच्या स्पॉन्सर Direct Sale Bonus मध्ये येणारे आयडी. तुमचा आयडी 5 वर्षापूर्वीचा असू द्या, 3 वर्षापूर्वीचा असू द्या, 2 वर्षापूर्वीचा असू द्या, तुम्हाला पण Direct Sale Bonus मिळेल. फक्त तुमच्या अंडर जे नवीन आयडी आलेले आहेत ते 1 एप्रिल नंतरच्या नंतर असावेत. क्लिअर? किती लोकांना आपण पॉईंट क्लिअर झाला? थंब करा.
Yes sir, yes sir.
Okay. सातवा पॉईंट आहे, Direct Sale Bonus घ्यायचा असेल तर Direct Sale Bonus तुम्हाला ओल्ड आयडी वर पण मिळेल, ओल्ड आयडी वरती पण मिळणार आहे. पण कुठल्या आयडी वरती? जर जे आयडी 1 एप्रिल नंतर रजिस्टर झालेले आहेत. सहावी आणि सातवी कंडिशन मध्ये सिमिलरिटी आहे, पण रिपीट पुन्हा का केली? कारण समजा जुन्या लोकांवर मिळेल का सर? तर हो मिळेल, पण जे आयडी 1 एप्रिल नंतर रजिस्ट्रेशन झाले त्याच आयडी वरती मिळेल. क्लिअर? आणि इथून पुढे तुम्ही जे करणार त्या आयडीवर पण मिळेल तुम्हाला, त्यांचे 30,000 पीव्ही पूर्ण होईपर्यंत. म्हणजे फॉर एक्झाम्पल एक व्यक्ती आहे, त्यांचा आयडी जॉईनिंग झाला आहे 10 एप्रिलला आणि त्यांनी एप्रिल महिन्यामध्ये 5 RPV केले आहेत, त्यांनी मे महिन्यामध्ये 5 RPV केलेत आणि त्यांनी जून महिन्यामध्ये 5 RPV केले, तर टोटल पीव्ही किती झाले त्यांचे? 15,000 पीव्ही. मग अजून त्यांच्याकडे किती लिमिट शिल्लक आहे? 15,000 पीव्हीचं. मग त्यांनी जर या महिन्यामध्ये 15,000 पीव्ही केले तरी पण तुम्हाला Direct Sale Bonus मिळणार आहे. Clear?
Yes sir, yes sir.
Clear? चलो, तर ह्या आहे डायरेक्ट सेल बोनसच्या आपल्या सात मेजर अपडेट्स, सात मेजर कंडिशन्स असतील. ह्या रिपीट समजून घ्या. समजलं नसेल तुमच्या अपलाईनला विचारा. कुठले कन्फ्युजन असेल तर कन्फ्युजन मध्ये राहू नका, हे तुम्हाला समजणं गरजेचं आहे. आता या डायरेक्ट सेल बोनसचा बेनिफिट कसा मिळणार आहे? तर ह्या डायरेक्ट सेल बोनसचे मित्रांनो टेंटेटिव्ह जर बघितलं तर पॉईंट व्हॅल्यू जी पहिली बघितली तर 70-75 रुपयाची आणि त्याच्यातून आपल्याला 75%च मिळायची, म्हणजे 50 रुपये एका डायरेक्ट सेल बोनसवर मिळायचे. आता डायरेक्ट सेल बोनसची पॉईंट व्हॅल्यू इथं टेंटेटिव्ह मी दाखवली 175 ते 225 रुपये दाखवली, पण ही पॉईंट व्हॅल्यू ऍक्च्युली 225 250 पर्यंत पण जाऊ शकते, होऊ शकतं 250च्या 275 पण होऊ शकते. हॅलो, क्लिअर आहे?
येस.
हे अपडेट्स आहेत. हे प्रत्येक वाल्याला तुम्हाला माहिती आहे, व्हेरी होत असतात. पॉईंट्स हे व्हेरी होत असतात आपल्या business नुसार, याच्यावरनुसार ते खालीवर होत असतात. पण हे 250 पर्यंत पण जाण्याची दाट शक्यता आहे. कशी शक्यता आहे म्हटलं मी? दाट. हॅलो, कशी म्हटलं मी? दाट दाट शक्यता आहे की पॉईंट व्हॅल्यू हायर लेवलला पण होऊ शकते.
8.
ज्यावेळेस आता आपण ट्रायल घेतली मागच्या पेआउटवरती, तर ती खूप मोठ्या ह्यूज लेवलला आलेली आहे. ती पॉईंट व्हॅल्यू 270 280 प्लस गेलेली आहे आता. ओके, तर त्यामुळं ॲव्हरेज ही आपण 175 ते 225, पण आपला माइंडसेट आपण ठेवूया की ही 200 रुपयाच्या कॅल्क्युलेशन आपण चेक करूया. किती?
2.
200 रुपये जर पॉईंट व्हॅल्यू आले तर काय होईल? 225 आले तर व्हेरी गुड, 250 आले तर मग तर सोन्याहून पिवळं आणि 275 आले तर मग तर चंगळ चंगळ आहे, बरोबर ना? पण आपण 200 रुपयाच्या कॅल्क्युलेशनने बघूया की काय किती बेनिफिट मिळू शकतं. मग इथं पहिलं एक्झाम्पल आहे. त्या एक्झाम्पलमध्ये एक्स व्यक्तीला तुम्ही 2.5 RPVने जॉईन केलं, म्हणजे तुमच्या डायरेक्टमध्ये एखादा व्यक्ती 2.5 RPVने आला तर तुम्हाला Direct Sale Bonus किती मिळू शकतो? तर ॲव्हरेज जवळजवळ जर पाहिलं तर 400 रुपये Direct Sale Bonus मिळू शकतो. ही जर 225 रुपये आले तर 450, 250 आले तर 500 रुपये. म्हणजे एका 2.5 RPVला 2 पॉईंट असतात, 2 पॉईंट इंटू 200 म्हणजे किती झाले? 400 रुपये. काय झाले? Direct Sale Bonus ही मित्रांनो इन्कम झालं 400 रुपये. विचार करा, चेक करा की एक डायरेक्ट वरती 2.5 RPV म्हणजे फक्त 5,000 रुपयाचं जॉईनिंग सर. 5,000 रुपयाच्या जॉईनिंग वरती तब्बल 400 रुपये, 400 ते 450 ते 500 रुपये पण जाऊ शकते. म्हणजे जवळजवळ 8 ते 10% इन्कम कशाचं मिळणार नामदेव सर लोकांना? फक्त डायरेक्ट सेल बोनसचं.
डायरेक्ट बोनस.
बरं, आता जर Sunedge बास्केटने एखाद्याने जॉईन केलं तर 6 पॉईंट असतात, 6 इंटू 200 गेलं तर 1200 रुपये. ते 225 केले तर, ते जर 250 केले तर 1500 रुपये. म्हणजे एक Sunedge बास्केटने जर मी कोणाला जॉईन करतोय किंवा मी त्यांना रिपर्चेसही करायला लावतोय ना, आता जॉईनच नाहीये, रिपर्चेसही करायला लावतो तरी पण 1200. म्हणजे मी एखाद्याला कन्सिस्टन्सी जरी करायला लावली माझ्या डायरेक्ट सेलच्या व्यक्तीला तरी मला 400-500 कुठून येणार आहे? Direct Sale Bonus मधून मिळणार आहे. मला Sunedge बास्केट करायला लावलं तर मला 1200 ते 1500 मिळणार आहे. इतकी मोठी ताकद आहे डायरेक्ट सेल बोनसची. विचार करा किती मोठं इन्कम झालं हे, 8 ते 10% इन्कम फक्त Direct Sale Bonus मध्ये. आणि त्यानंतर जर बघितलं तर Sunedge कॉर्नरने जॉईन केलं तर बापरे, मग तर 2400 रुपये.
खतरनाक.
2400 ते जवळजवळ 200 ने 2400 होतात, पण ते जर 250 ने केलं तर
3000.
3000 रुपये. हॅलो, ओय, झोप आली काय सकाळी सकाळी कोणाला? का डोक्यात मुंग्या आल्या? हो, 2400 रुपये. विचार करा, 2400 ते 3000 रुपये Direct Sale Bonus इन्कम मिळू शकतं. आणि चौथी स्टेप आहे, चौथी स्टेप मध्ये जर Sunedge होम शॉपिंग जॉईनिंग केलं तर बाप रे बाप, 4000 रुपये. चारच नाही तर 4.5 पण जाईल किंवा 5 पण जाईल. म्हणजे एखाद्या व्यक्तीला जर मी होम शॉपिंग माझ्या टीम मध्ये देतो, फक्त डायरेक्ट सेल बोनसचं इन्कम एवढं जाणार आहे.
मग ते परचेसमध्ये असू द्या किंवा सेल परचेसमध्ये असू द्या, रिपर्चेसमध्ये असू द्या. आता हे झालं फक्त Direct Sale Bonus, पण याच्यामध्ये आपल्या प्लॅनचं इन्कम ऍड केलं तर काय होईल बरं?
खतरनाकच.
बघायचं काय, प्लॅनचं इन्कम जर ऍड केलं तर बाकीचे जे आपले 11 इन्कम पैकी एक इन्कम संपलं, एक आपला रिटेल प्रॉफिट असतो म्हणजे 10 इन्कम, बरोबर? 10 पैकी एक समजा Direct Sale Bonus मायनस केला, शिल्लक किती राहिले? 9 इन्कम. हे 9 इन्कम जर ऍड झाले, याच्यामध्ये सगळं आपला परफॉर्मन्स बोनस, आपला फ्रंटलाईन बिल्डिंग बोनस, आपला business building, travel bonus, car bonus, हे सगळे बोनस जर ऍड झाले LDB BLDB, तर मग किती इन्कम देऊ शकते? आपण नेहमी सांगतो की आपला प्लॅन जर तुम्ही सगळे इन्कम अचीव्ह केलं तर 8 ते 12% इन्कम मिळतं, 8 ते 13%, ॲव्हरेज आपण 10% सांगतो, बरोबर? मग आता 2.5 RPV जर विचार केला तर रुपीजमध्ये 2.5 RPVच्या रुपीजमध्ये business किती झाला?
राईट. 5,000.
5,000 रुपयाचा. 5,000च्या 10% विचार केला तर किती झाला?
500 रुपये.
500 रुपये. म्हणजे 10% जरी ॲव्हरेज आला तर 500 ते आणि इकडून 400 500, म्हणजे जर विचार केला तर एका जॉईनिंग वरती तब्बल 800 ते 1000 रुपये मिळणार आहेत आता. हॅलो,
ग्रेट, जबरदस्त.
800 ते 1000 म्हणजे 5,000च्या जॉईनिंग वरती रामदेव सर 800 ते 1000 म्हणजे किती झाले? जवळजवळ
20%.
20%, 20% इन्कम.
20%.
हॅलो, समजतंय? 20% इन्कम मिळणार आहे इथं. 20% इन्कम सर जॉईनिंग मध्ये. मॅचिंग प्लॅन सोडा ना, तर जगातला कुठलाही प्लॅन आणा, कुठल्याही प्लॅन मध्ये जॉईनिंग मध्ये एकही सिंगल कंपनी मित्रांनो एवढं इन्कम देत नाही, ते पण एवढ्या प्युअर प्रोडक्टला घेऊन, त्या पण रिअल कॉस्टिंगला घेऊन. हे लक्षात घ्या.
Yes sir.
फर्स्ट कंपनी आहे आज इंडियाज नव्हे तर वर्ल्ड मधली फर्स्ट कंपनी म्हणावं लागेल की जे अशा सुंदर प्रोडक्टवरती एवढं इन्कम द्यायला तयार झाले आता. क्लिअर?
Yes.
त्यानंतर जर बघितलं तर Sunedge बास्केटने केलं तर 2400 ते 2800, बघा ना 2500च्या आसपास, 250, 2400 ते 2800 Sunedge बास्केटने मिळतील. कॉर्नरने केलं तर 5000 ते 5400 Sunedge कॉर्नरने केलं तर, म्हणजे एक Sunedge कॉर्नर जर रामदेव सर आता टीम मध्ये आला ना तर तब्बल किती प्रॉफिट इन्कम निघणार आहे? तर जवळ 5000 रुपये, 5000 रुपये एक Sunedge कॉर्नर परचेस असू द्या किंवा न्यू जॉईनिंग असू द्या.
5. 5.
आणि जर होम शॉपी असेल तर 8 ते 9 हजार रुपये. किती? 8 ते 9 हजार रुपये एक होम शॉपी.
8 ते 9.
आता एक होम शॉपी आपल्या बाईकला पण आहे, आपल्या बाईकला पण 25 RPV, म्हणजे एक जर इलेक्ट्रिक बाईक जरी विकली ना आता तर 8 ते 9 हजार रुपये मिळणार आहे सर. एवढं तर शोरूम वाल्याला नाहीये, 50-50 लाख 1-1 करोड रुपये इन्व्हेस्टमेंट करून. हो, त्यांना प्रॉफिट नाहीये, तेवढं प्रॉफिट आपल्याकडे एका जॉईनिंगवर आता मिळणार आहे.
Right.
क्लिअर सगळ्यांना?
Yes sir, yes sir, खतरनाक.
दिसतंय? तर चला आपण बघू, जर 4 डायरेक्ट एखाद्याने केले तर किती इन्कम मिळेल? 4 डायरेक्ट केले तर समजा 4 जॉईनिंग 2.5 RPV केले तर बघा जवळजवळ 1600 रुपये काय झाले, Direct Sale Bonus झाला, 1600 रुपये Direct Sale Bonus. आणि जर 4 2 पॉईंट इंटू 4 म्हणजे झाले 8 पॉईंट, 8 इंटू 200 1600 पॉईंट, 1600 पॉईंट. आणि प्लस प्लॅन मधलं जर इन्कम एकत्र केलं तर 3 ते 4 हजार रुपये झाले ना.
Yes Sir, yes sir.
आता तो कुठल्या रँकला याच्यावर डिपेंड आहे. तो बिलो सिल्वर असेल तर थोडं कमी मिळेल, सिल्वर असेल तर थोडं जास्त मिळेल आणि पर्ल अबोव अशा लेवलला असेल तर मग तर काय इन्कमच इन्कम, LDB वगैरे घेत असेल तर. म्हणजे 3,000 ते 4,000 रुपये आता कशाला मिळणार आहेत? चार डायरेक्ट केल्या केल्या. विचार करा. त्यानंतर जर त्यांनी समजा Sunedge बास्केटचे चार डायरेक्ट केले, इथं सॉरी चुकलं, 500 नाही ते 750, Sunedge बास्केटचे चार डायरेक्ट केले तर 4800 रुपये.
राईट.
आणि टोटल जर केले तर किती झाले? 10,000 ते 11,000 रुपये चार Sunedge बास्केटच्या टीम मध्ये आल्या तर. हॅलो?
येस, खतरनाक.
बघा, आणि त्यानंतर जर Sunedge कॉर्नरने चार जॉईनिंग केले Sunedge कॉर्नरने, तर किती इन्कम मिळेल? Sunedge कॉर्नर चार जॉईनिंग जर झाले तर इन्कम जाईल मित्रांनो तब्बल 9600 फक्त डायरेक्ट Sale bonus point.
600.
आणि आता हा फ्रेश डिस्ट्रीब्युटर असं पकडा, तरी सुद्धा हा चार Sunedge कॉर्नर केल्यामुळे कोण झाला? त्यांचे सेल परचेस पकडून हे झाले prime silver.
Prime silver.
Prime silver जर मेंटेन ठेवलं किंवा LDB बिलडीबी असं काही केलं तर मग तर मित्रांनो इन्कम जाणार आहे तब्बल 18,000 ते 20,000 रुपये.
खतरनाक.
म्हणजे एक प्राईम सिल्वर डायरेक्टर जर एका महिन्यात झाला ना आणि त्यांनी जर डायरेक्ट करून जर केला तर मित्रांनो 18 सिल्वर डायरेक्टरचं इन्कम यायचं पहिलं 8,000 ते 10,000 रुपये, आता येणार आहे 18,000 ते 20,000 रुपये. डबल इन्कम. जोरदार टाळ्या वाजवल्या पाहिजे कॅल्क्युलेशन साठी.
जबरदस्त न्यूज, एकदम खतरनाक.
एकदम रॉकिंग 2x income झालंय. ग्राउंडला मित्रांनो पडद्याला आग लावायला खूप मोठा स्कोप मिळाला आहे तुफान लेवलचा. किती लोकांना वाटतं सर ते मजा येणार आहे खतरनाक?
Yes sir.
खतरनाक.
जबरदस्त मजा येणार सर आता.
आणि पुढचं बघा, होम शॉपी.
Yes sir, yes sir, जबरदस्त रॉकिंग.
होम शॉपीचं कॅल्क्युलेशन इथं होम शॉपी म्हणा किंवा तुम्ही काय म्हणा इथं चार बाईक विका, काही करा, चार 2,500 पीव्हीचे जर परचेस झाले तर 1600 रुपये येणारे पॉईंट डायरेक्ट सेल बोनसचे आणि प्लॅन मधून मिळणारे 30,000 ते 35,000 रुपये. हॅलो, हॅलो, समजतंय? म्हणजे एका याच्यावरती 8,000 ते 9,000 रुपये मिळतात, तर विचार करा किती इन्कम झालं.
Yes.
मग आता नामदेव सर, एखाद्या व्यक्तीला आता काय बनायचंय? केरळ याच्यावर बनायचंय, केरळ. आणि तो डिस्ट्रीब्युटर फ्रेश आहे बरं का, फ्रेश. हॅलो, तो कोण आहे? फ्रेश आहे, फ्रेश. तर तो व्यक्तीने आता जर पाच होम शॉप्या काढल्या ना सर या पुढच्या 6 दिवसात, तरी झालं ना सर, तो 5 ते 5-6 होम शॉप्या केल्या तरी तो केरळ याच्यावर बनणार आहे. समजलं का?
Right, yes sir.
म्हणजे पहिलं 1.5 लाख पीव्ही वरती 25-30 हजार चेक निघायचा, पण आता ते 1.5 लाख पीव्ही जर डायरेक्ट मध्ये असतील ना तर 45,000 पण चेक निघू शकतो. हॅलो?
Yes sir, yes sir.
समजने वाले को इशारा काफी है.
Yes sir.
चलो, इतका मोठा बेनिफिट आहे मित्रांनो, तर किती लोकांना direct sale bonus rocking level income आहे?
नाही, येस सर, खतरनाक.
गुड न्यूज आहे. आणि मित्रांनो, तुमच्या माहितीसाठी सांगतो, हे Direct Sale Bonus आपण इम्प्लिमेंट करत आहोत ह्या जुलै महिन्याच्या पे आउट पासनं. ह्या महिन्याचं पण इन्कम त्यामध्ये कॅल्क्युलेट केलं जाणार आहे, या महिन्याच्या पण याच्यामध्ये मिळणार आहे. तर आता प्लॅनिंग करा काय करायचं पुढच्या 6 दिवसात. रेडी? तर चलो मित्रांनो, इथंच मी थांबेल.
Yes sir.